खाली जायचंय, कार रेंटल भेटेल मिळणार आहे. तर आम्ही हा जुगाड केलाय.
काय केलंय? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग एकदम सकाळी सकाळी मी स्टार्ट करते. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:45 आणि जस्ट आमचं आवरून झालं आहे. अजूनही मला शौर्याचं आवरायचं ॲक्च्युली, पण आजचा जो व्लॉग असणार आहे तो थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आज आपण करणार आहोत ट्रॅव्हल. तर कुठे चाललो आहोत, कशासाठी चाललो आहोत, या सगळ्या गोष्टी पुढे पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये समजणारच आहेत. पण कालच आम्ही सगळं पॅकिंग करून ठेवलं. एक दिवसापूर्वी सानिका न्यू जर्सीला गेली, त्याच्या आधी तिचं पॅकिंग केलं, तिला न्यू जर्सीसाठी एअरपोर्टवरती ड्रॉप केलं, घरी आलो, त्या दिवशी आराम केला, त्याच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण पॅकिंग वगैरे सगळं कंप्लीट केलं आणि आज सकाळी सकाळी आम्ही पण चाललो आहोत एअरपोर्टला. तर ऑफकोर्स तुम्ही पण माझ्यासोबत या ट्रिपमध्ये येणारच आहात आणि this is the most awaited thing म्हणू शकतो तुमच्या फॅमिलीसाठी. आणि मला असं वाटतं की ही गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या सोबत सुद्धा शेअर केली पाहिजे. मागे तुम्हाला आवाज येतच असणार आहे ते ग्रास कटर्सचा, पण video बघत राहा, तुम्हाला हळूहळू सगळ्या डिटेल्स कळतीलच. तर बॅग पॅक वगैरे सगळं करून झालेलं आहे. इथे आहे सी you. Good morning म्हण.
Good morning.
<laughs> आणि शौर्याला आता मी आवरून घेते. बॅग आमचं फायनल पॅकिंग इथे चालू आहे आणि चल शौर्याला आवरूया. तर आता आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे, आम्ही बाहेर येऊन थांबलेलो आहोत. सामान पण इथं एकत्र केलेलं आहे आणि आज आम्ही बोलवलेली आहे उबर, कारण की आमचे जे सगळे फ्रेंड्स आहेत, तर आज ऑफिसचा दिवस आहे, तर सगळ्यांचं ऑफिस असतं, सकाळी मीटिंग्स वगैरे असतात, तर त्यामुळं मग म्हटलं दुसऱ्यांना डिस्टर्ब करण्यापेक्षा आपणच जाऊया. आणि तसं पण सुश्रुत पण आहे, आम्ही एवढे जण आहे, 5 जण, तर म्हटलं की ठीक आहे आता टॅक्सी करूनच जाऊया. तर म्हणून उबर बोलवली आहे, उबरची वाट बघतोय. आणि आली उबर?
आलीच उबर. हो.
I love the taxi. <laughs> Yay, car seat, go fly, fly.
तर आम्हाला कार सीट पण घेऊन जावे लागणार आहेत, कारण की आम्ही जिथे चाललोय तिथे कार रेंट करायची आहे आणि कार रेंट करायची असेल तर कार सीट तर पाहिजेतच. तर ॲक्च्युली जिथून कार रेंट करतो ना आपण, तर तिथे सुद्धा कार सीट घेऊ शकतो, पण आम्हाला car seat check in free आहे, तर म्हणून मग चेतन म्हणले की आपण कार सीट घेऊन जाऊया. आता ते कार सीट बसवतात. तर इथे सियाना शौर्य रेडी झालेले आहेत आणि आज सियाना शौर्यानी सेम सेम ड्रेस केलाय. मी ॲक्च्युली एअरपोर्टवर पोहोचलो ना की परत तुमच्याबरोबर शेअर करते. Shaurya, Siya, say hi.
Hi.
Goggle वगैरे घालून कसले रेडी झाले दोघं जण. गुड गर्ल आणि गुड बॉय सारखं बिहेव करणार ना?
हो.
कारण की आता आपण कुठे चाललोय?
To airport. We're going To airplane, we're gonna fly.
हो, अरे वा.
Hey, airport.
तर आता जे आमचे ड्रायव्हर आहेत तर ते सुद्धा हेल्प करतायत आणि बॅग इथे ठेवली आहे.
उलटी ठेवू का? नाही.
जरा उंच आहे ना गाडी, मोठी आहे त्यामुळं. कुठली गाडी आहे ही? होंडाची पायलट.
तुझ्या सीटवर पटकन बस.
रेडी? सगळं सामान पॅक झालं? Let's go.
Yes, तेच मी एकदा जस्ट बघतो इकडे गराजमध्ये की काही विसरलंय का. तर चला गराज बंद करतो.
हा शौर्य, सिया इथे,
I am gonna take.
हा इथे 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 वरती. ओके, तर आता आम्ही सगळे उतरलो आहे कारमधनं आणि येताना चांगलं होतं, जास्त ट्रॅफिक नव्हतं, थोडंफारच लागलं होतं ट्रॅफिक, ते पण एअरपोर्टच्या जवळ आल्यावरती, कारण की तिथे तर होतंच, सगळ्या गाड्या इथे ड्रॉप करायला येतात आणि पिक करायला येतात, तर त्यामुळे थोडं ना थोडं ट्रॅफिक जाम इकडे होतंच. आणि जे आमचे टॅक्सी ड्रायव्हर होते तर ते पण खूप चांगले होते, त्यांनी सगळी हेल्प वगैरे केली,
I barely heard you.
कारण की इथे खूप आवाज येतोय ना सियाना. तर मी ही बॅग माझ्याकडे आहे आणि आम्ही एकच बॅग घेतली आहे आणि बाकी इथे चेतन आणि सुश्रुत कार सीट होल्ड करतात आणि इथे सिया शौर्य वॉक करतात. आणि ही आमची पहिली ट्रिप आहे जेव्हा आम्ही स्ट्रोलर न घेता चाललेलो आहे. तर मला थोडंसं टेन्शन आलं की सियाना शौर्य एअरपोर्टवर व्यवस्थित चालतील ना वगैरे, कारण की कसं होतं स्ट्रोलर असला की हात मोकळे राहतात आणि त्यांना स्ट्रोलरमध्ये ठेवता येतं. आता जर का त्यांना चालायचं नसेल तर डायरेक्ट मला कडेवरच घ्यावं लागेल आणि कडेवर घेऊन एअरपोर्ट चालणं खूप अवघड आहे. तर आता लाईनमध्ये उभे आहे आम्ही आणि आज आम्ही ट्रॅव्हल करणार आहे फ्रंटियर एअरलाईननी. एवढी मोठी लाईन आहे सिक्युरिटी चेकला, एवढी मोठी लाईन आहे, मी आयुष्यात कधी एवढी मोठी लाईन बघितली नाही. एवढ्या वेळा प्रवास केला पण सिक्युरिटी चेकला एवढी लाईन कधीच नाही बघितली. ऑलरेडी आता आम्ही एंड ऑफ the एअरपोर्टला आलो आहे आणि इथे चेतन आणि सुश्रुत लाईनमध्ये थांबलेत आणि मी आणि शौर्य इथे वॉक करतोय. तुम्ही
That's why always say come early.
तर आता बरोबर अर्धा तास झाला असेल आम्ही लाईनमध्ये उभं राहिलोय आणि आता कुठे दिसतंय आम्हाला सिक्युरिटी चेक पुढे, अजूनही तिथेपर्यंत पोहोचायला एक 5 ते 7 मिनिटं लागतीलच नाही का चेतन?
हो,
पण एवढी मोठी सिक्युरिटी चेकची लाईन आम्ही पहिल्यांदाच बघितली, कधीच एवढी मोठी.
कधीच नाही बघितली.
आणि I think या टर्मिनल 1ला सॅन डिएगोला आपण पहिल्यांदाच आलोय. आपण कायम टर्मिनल 2 वरूनच गेलेलो आहे.
हा, ऍक्च्युली हा, त्यामुळे टर्मिनल 2 भरपूर वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, San Diego terminal 2, but हे तर आम्हीच पहिल्यांदा बघतो, राईट? तर इकडे साईडला सगळे शॉप्स वगैरे आहेत आणि खूप छोटं वाटतं हे टर्मिनल.
युजल स्टफ. नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे, अजून पुढच्या वर्षी ओपन होणार आहे ते.
तर आता सिक्युरिटी चेकला आम्ही फायनली पोहोचलोय आणि सियाना शौर्यचे आयपॅड, आमच्या तिघांचे लॅपटॉप्स, त्यानंतर माझे सगळे व्हिडिओसाठी लागणारे गेअर्स, फोन, वॉचेस पण ठेवायला लागतील आपल्याला. Chetan, watch also, watch, belt. Okay, आता आमचं सिक्युरिटी चेक झालंय. इथे मागेच आहे सिक्युरिटी चेक आणि आम्ही सगळ्यांनी सिक्युरिटी चेक केलंय आणि इथे आम्ही सगळेजण आहे. आणि आता गेटकडे चाललोय, तर इथे जास्त गेट नाही आहे. आपल्याला जायचं गेट नंबर 18 ला. शौर्य, जम्प. ओके, बापरे, गर्दीच गर्दी एअरपोर्टला. It was not expected एवढी गर्दी.
तर खूप गर्दी असते.
तर क्विकली आजचा माझा जो एअरपोर्ट लुक आहे तर तो तुमच्याबरोबर शेअर करते. मी कायम म्हणते, जेव्हा तुम्ही फ्लाईटने कुठे ट्रॅव्हल करत असता, एअरपोर्टवर असता, फॉर that matter कधीही ट्रॅव्हल करत असता, तर त्यावेळेस comfort is the first priority. आणि म्हणूनच आज मी असा छान ड्रेस सिलेक्ट केलेला आहे. आणि आपण जिथे चाललेलो आहोत तिथे खूप जास्त गरमी असणार आहे आणि इन जनरलच आता इथेच थोडासा समर सीझन सुरू होतोय, त्यामुळं वातावरण थोडंसं गरम आहे. तर म्हणून मग आज मी स्लीवलेस सिलेक्ट केलेलं आहे. नाही तर तुम्ही जर का थंडीच्या ठिकाणी जाणार असाल तर जॅकेट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. पण तरीसुद्धा फ्लाईटमध्ये कधी कधी खूप थंड करून ठेवतात, म्हणून मी माझं हे जॅकेट सोबत आणलेलं आहे, जे की तुम्ही आता व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी बघितलंच असेल, मी घातलंच होतं जॅकेट. हातात कॅरी करण्यापेक्षा म्हणलं अडकून टाकावं म्हणून. आणि ही यावेळेस मी अशी बॅकपॅक घेतलेली आहे. माझं सगळं लॅपटॉप, गिम्बल आणि हेडफोन्स, बाकीच्या इतर गोष्टी सगळं काही या बॅकपॅकमध्ये आहे. आणि आज मी पर्स नाही घेतलेली, कारण की आम्हाला प्रत्येकाला एक एकच पर्सनल आयटम अलाउड होता. तर म्हणून मग मी म्हटलं मोठीच बॅग घेते, जेणेकरून अजून पण साहित्य त्याच्यामध्ये मावेल. सो पर्स पण मी ह्याच्यातच टाकली आहे. आणि हे जे टर्मिनल आहे ते खूप जास्त छोटं टर्मिनल आहे, त्यामुळे इथे खूप जास्त गर्दी गर्दी झाली आहे. आणि इथे वरती जेव्हा आलो आम्ही, त्याच्यानंतर इथे समोरच जे 18 नंबरचं गेट आहे तर तिथेच आपल्याला जायचं आहे. आणि या बाजूला एक छोटंसं दुकान आहे, स्नॅक्स वगैरे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. सियाना शौर्यचं काय चाललंय बघा. Okay, let's go, let's stand in the queue. Okay, let's go. Okay, तुला जायचंय ना शौर्य एरोप्लेन मध्ये?
तुझं उघडले का?
कुठे चालला शौर्य?
On the airplane!
Siana, तू कुठे चालली आहे?
Airplane!
Let's go.
Hello, morning. तुम्ही बसताय का इथे?
तर ही आहे आमची. इथे दोन आहेत आणि मागे दोन आहेत.
हा, 32 मिळाले.
सो ही एक आहे. कुठले आहेत? ह्या दोन आहेत.
त्या दोन आहेत, AB.
अच्छा.
आणि 32 AB आहे. सो मी आणि शौर्य मागे जातो.
ठीक आहे. आणि सुश्रुत?
सुश्रुत 12 F ला आहे.
सगळे आपण स्प्लिट झालो नाही का?
स्प्लिट झालोय.
ओके, पण जास्त तासाची नाही आहे.
ठीक आहे, 3च तासाची आहे.
ओके शौर्या.
ये शौर्य.
तर आता जस्ट आम्ही एरोप्लेनमध्ये येऊन बसलोय. सियाना इथे बसली आहे आणि तिचं काहीतरी रिडिंग पण चालू झालं आहे. आणि मी जेव्हा पण एरोप्लेनमध्ये आम्ही बसतो तर त्यावेळेस मी सगळी सीट वगैरे सगळं क्लीन करून घेते डिसइन्फेक्टंट वाईप्सनी, कारण की एरोप्लेन is the place ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त जर्म्स ट्रान्सफर होतात. सो कधी पण जेव्हा पण तुम्ही बसाल एरोप्लेनमध्ये, तुमच्या आजूबाजूचा एरिया जो आहे जिथे तुमचा हात वगैरे टच होतोय ते कायम तुम्ही सॅनिटायझिंग वाईप्सनी सगळं सॅनिटाईज करून घ्या. आणि आपण ज्याच्यावरती हे हात वगैरे रेस्ट करतो हे सगळं हे पुसून.
Can I do it?
आता एक तास झालाय फ्लाईटमध्ये आणि सियाना इथे गेम खेळतीये. सियाना शौर्य दोघांचे पण आयपॅड वगैरे सगळं घेऊन आलोय आम्ही आणि चेतन आणि शौर्य मागे बसले. तर मला आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसणार नाहीत आता जास्त, म्हणजे जोपर्यंत आम्ही फ्लाईटमध्ये.
Mama, I made a pizza oven.
आणि सुश्रुत पुढे बसलाय भरपूर दिसतो ह्याच्यामध्ये.
मी बिल्ड केले हे.
तू बिल्ड केलंस?
हो.
वा मस्त.
You can also build things in game.
आणि काय खाती काय आहेस?
मी चीजेच खातीये.
बघू दाखव कसं असतं.
Your husband is back there?
Yeah.
Oh, we could have traded place with my wife husband.
Oh really?
Yeah.
We should have asked before.
I didn't know.
तर आम्ही इकडे DFW ला येऊन पोहोचलोय. जस्ट फ्लाईट लँड झाली आणि त्याच्यानंतर आता चेतनची आम्ही वाट बघतोय कारण की ते मागे आहेत, तर ते येतील. सियाना झोपली होती पूर्ण आणि आता जस्ट तिला उठवलंय, तर तिचाच फारसा मूड नाही आहे. बाकी मी इथे बॅगमध्ये सगळं भरून वगैरे घेतलंय आमचं सामान जे काही बाहेर काढलं होतं ते. सियानाचं हे जॅकेट, सियाना जॅकेट घाल, सियाना जॅकेट घाल.
तिकडून तिकडून.
No. Hi.
Hello, how was your flight?
Yes.
It was good.
Good.
Did you miss Mama? You did?
Mama, get up. I need.
Okay, let's go. तर पूर्ण फ्लाईट रिकामी झाल्यावरती आम्ही चाललो. या, thank you. कशी झाली फ्लाईट चेतन?
मस्त, काही शौर्याने एकदम निवांत, काही त्रास दिला नाही.
हो ना, सिया पण एकदम व्यवस्थित होती.
हो ना,
शेवटी तिला झोप लागली. श्रुत, तुझी फ्लाईट कशी झाली?
नॉर्मल आहे.
आणि अजूनही आपण सगळ्यांबरोबर शेअरच नाही केलं की आपण कुठं आलो ते.
हो, तर आम्ही आलोय.
Anyway,
Welcome to Texas.
welcome to Texas. तर आम्ही आलो आहोत डॅलस टेक्सासमध्ये आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सुश्रुत इथे 2 वर्ष राहिला आहे टेक्सासमध्ये. तर आपल्याला टेक्सास एक्सप्लोअर करण्यासाठी सुश्रुत वेगवेगळ्या प्लेसेस वगैरे दाखवेल आणि आम्ही बघू त्या प्लेसेस आणि आमच्यासोबत तुमच्याबरोबर पण शेअर करण्यासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत. बाकी ही ट्रिप एवढी फास्ट कशी ठरली काय आणि ह्या ट्रिपचं मेन उद्देश काय आहे आणि काय स्पेशल गोष्टी आहेत हे तुम्हाला पुढे पुढे व्लॉग्समध्ये कळणारच आहेत. त्यामुळे ह्याच्या पुढचे व्लॉग्स अजिबात मिस करू नका. तर इथे जर का तुम्ही रेंटल कार घेतली तर तुम्हाला रेंटल कारसाठी एअरपोर्टपासनं ते कार रेंटलपर्यंत शटल मिळतं. शटल म्हणजे एक बस असते, त्या बसमध्ये तुम्ही free बसू शकता आणि सगळं सामान घेऊन कार रेंटलला जाऊ शकता. आणि मग कार रेंटलला गेल्यावरती तिथून कार घेतलं की मग काय सोपंच होऊन जातं. तर आता आपल्याला कार रेंटलच्या शटलसाठी जायचं आहे.
हा, खाली जायचंय, कार रेंटल शटल मिळणार आहे. तर आम्ही हा जुगाड केलाय,
काय केलंय?
बॅगवर दोन्ही कार सीट अशा उलट्या ठेवल्या.
हा, आणि त्याला व्हील्स आहेत त्यामुळे सोपं जातं ना.
हो, एवढ्या जड आहेत या कार सीट, खूप जड आहेत.
कार सीट जड आहेत खूप. तर ही बस आहे, मोकळी होती. Thank you. तर बसमधनं आता खाली उतरलोय आणि आता जायचंय कार रेंटलला. तर यावेळेस चेतननी केलेली आहे अलामो सोबत कार रेंट.
ओके, तर ह्यावेळेस ना चेतननी कार रेंट केली आहे अलामामधून. आणि हे कसं आहे, हे या कॉम्प्लेक्समध्ये सगळ्याच कार रेंटल कंपनीज आहेत, जिथे चांगली डील मिळेल तर तिथून कार रेंट करू शकता. यावेळेस आम्हाला अलामामधून मिळाली तर इथे केलेली आहे. जेव्हा आम्ही युरोपमध्ये होतो तेव्हा दुसऱ्या युरोपमध्ये हर्ट्समधनं केलेली ना,
युरोपमध्ये हर्ट्स बंद केलं.
हां, तर युरोपमध्ये जेव्हा कार रेंट केलेली तेव्हा हर्ट्स, हा एव्हिस आणि हर्ट्समधनं केलेली.
एव्हिस आणि हर्ट्स.
सो जिथे चांगली डील मिळते तिथून कार रेंट करतो. आता सियाना शौर्यला इथे बसवलं आहे आणि बाहेर एवढी गरमी आहे, एवढी गरमी आहे की मी एक्सप्लेन पण नाही करू शकत. सुश्रुत सुश्रुत म्हणते welcome to Texas.
मला सवय आहे.
तर इथे अशीच गरमी असते. सॅन डिएगो थोडंसं थंड असतं.
इथे थोडीशी नाही, खूप गरमी असते.
खूप, म्हणजे आता सुरुवात आहे ना,
समरमध्ये इन्सेन गरमी असते इथे.
हा, खूप जास्त गरमी असते. तर आता फायनली ट्रॅव्हल करून आलेलो आहोत आणि आजचा जो व्लॉग आहे तो मी इथंच एंड करते. आजचा ट्रॅव्हलिंग व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि पुढचे जे टेक्सासमधले आपले जे व्हिडिओज असणार आहेत ते बघायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.